नमस्कार, मी Pritesh Kavale स्वागत करतो आपल्या Pritesh Kavale vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना सर्वप्रथम नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा आणि आपल्या Pritesh Kavale vlog या यूट्यूब चॅनलचे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत, त्याबद्दल यूट्यूब फॅमिली मेंबरचे खूप खूप मनापासून धन्यवाद करतो. कारण तुमच्या सपोर्टमुळे आणि पाठबळामुळे हे आपले या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलचे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. आणि आज आहे देवीचा दिवस, देवी बसलेल्या आहेत आज. काल म्हणजे बसल्या होत्या, आज दुसरा देवीचा दिवस आहे. आणि जे आज आमचे इथे खेळ खेळले जातात त्याचाच हा आजचा ब्लॉग असणार आहे. तरी कुठेही जाऊ नका, पाहत राहा Pritesh Kavale vlog. आणि जर आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कंटिन्यू करत राहा Pritesh Kavale vlog. आणि आजचे जे आपले कार्यक्रम असणार आहेत तो पहिला कार्यक्रम असणार आहे चमचा गोटी आणि दुसरा कार्यक्रम जो असणार आहे तो बेडूक उडी. चमचा गोटी स्पर्धकांनी येताना चमचा आणि गोटी घेऊन यायचा आहे, स्वतःची गोटी लावलेली चालणार नाही. सेपरेट गोटी आणून त्यांना लावायची आहे, चमच्यावर ठेवायचे आहे. एवढं स्पर्धकांनी नोंद घ्यायची आहे. मंडळाचं नाव आहे श्री दत्तप्रसाद नवरात्र उत्सव मंडळ बैरोळे कुंभारवाडा आणि ही आमची देवी आहे. Pritesh Kavale vlog तर्फे ही तुम्हाला दाखवण्यात येत आहे आमच्या मंडळाची देवी. सुंदर अशी मूर्ती आहे. त्या कोंबड्यावरची आमची ही यंदाची देवी आहे आणि सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आमच्या मंडळाने. आणि हा आमच्या देवी जवळचा घट आहे. हा सुंदर असा कोरीव काम केलेला आहे. आमच्या जी जुनी माणसं आहेत त्याही हे सर्व कोरीव काम करून सुंदर असा घट तयार केलेला आहे. सर्वप्रथम खेळ हा चमचा गोटी असणार आणि ही प्रॅक्टिससाठी सर्व मंडळी उभी आहेत आणि आता ती सराव करणार आहेत. हां, घ्या गोटी घ्या. 1 2 3. गोटी पडली नाही. प्रॅक्टिस सराव चालू आहे सध्या आणि आज्ञा सध्या पुढं आहे. हा तिन्ही फायनल फायनल मथुर, बकासूर आणि सोन्या हे तिन्ही फायनल आलेले आहेत. पहिल्या खेळाला सुरुवात झालेली आहे चमचा गोटी आणि पहिला जो गट आहे तो आहे 5वी ते 10वी मुलांचा गट आहे. पहिला चमचा गोटी.
हात नको लावूस. हात लावला तर बाजू. 1 2 3.
पंच लक्ष द्या.
चला, आर्यन आघाडीवर आहे. आर्यन मोदी आणि
पहिली ते चौथीचा हा गट आहे मुलांचा चमचा गोटीचा.
1001. चला, 1 2 3.
आणि सध्या आमचा मथुरचा फॅन, राहुलभाईचा फॅन नाही पुढं आहे सध्या.
मथुर आलेला आहे पुढे आणि जय गेलेला आहे. जय पोंड्यातले पाहूया आता.
हा हा, राहुलभाई माणूस आलेला आता.
आणि पोंड्यातले 5 झालेले.
हा डुगू येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. हा, आता पुरुषांचा खुला गट आहे चमचा गोटीचा आणि जरा स्पर्धक जास्त असल्या कारणाने दोन गट करण्यात येणार आहेत. जरा स्पर्धक जरा जास्तच आहेत.
2 1 बारातला कुत्रा आहे.
घे बोल.
1 2 3.
दुरू सावकाश ये.
खुला गट पहिला राऊंड.
सावकाश जा, सावकाश जा, गाड्या तुमच्या आई किती पण धावत गेले तरी तुम्हाला काही नंबर लागणार.
निखिल म्हात्रे फॉर्मला आहे. जय तुम्ही पण आले पाठोपाठ.
1 2.
चला, तिसरा कोण आहे? साईडला साईडला.
अहो का
तरी चालेल, बसत जा, पण जा तू तिसरा येशील. एकदम चमचे चेंज करू. बसत जा, घासत जा, पण जा.
आणि बॉबी डान्स करायला लागले वाटते.
झाला 3 घे.
आणि बॉबी आलेला आहे.
हा पुरुषांचा दुसरा गट आहे.
1 2 3.
अभ्या सावकाश जाऊ दे गाडी तुझी.
चला, खुला गट सेकंड राऊंड.
लास्टला गेलास तरी चालेल अभ्या.
मोरेश्वर पाटील, शुभम घरत, चंद्र म्हात्रे, निलेश म्हात्रे.
अभ्या पोच. अभ्या काढ साईड.
ढकलू नका, ढकलू नका.
आबा पडला. पडले पडले.
आता ही फायनल मॅच आहे पुरुषांची.
पाटील, जयेश
दोन गट केले होते, त्यात 3-3 नंबर बरोबर निवडले होते. आता 6 जण आहेत. ही फायनल मॅच आहे.
1 2 फाऊल.
थांब थांब, सेट हो. ओके, घे चल.
एक, दोन, तीन. चला, निखिल म्हात्रे आघाडी घेतात.
पडली बघ, साईड वा, साईड वा.
म्हात्रे, निखिल म्हात्रे आणि मोरेश्वर पाटील बघा, जाडूड पाटील नंतर आलं.
पडली नाही, साईड वा. ए निखिल गेला रे.
मुलींचा हा चमचा गोटीचा गट आहे, 5वी ते 10वी.
ए इथे जा.
चला, पाचवी ते दहावी मुली रेडी?
थांब थांब थांब.
एक, दोन, तीन. चला, पाचवी ते दहावी मुली चमचा कुठे?
हात नका लावू.
चला, वरचे गरुड वगैरे दिसतात, वरचे गरुड.
म्हणजे
वरचा घर पोंडा आणि खालचा.
हा महिलांचा खुला गट आहे. ह्यात जरा स्पर्धक जास्त असल्या कारणाने 2 गट करण्यात येणार आहेत.
नरेश म्हात्रे होईल काय का? चला, खुला गट.
हा महिलांचा पहिला गट आहे.
दोन, तीन. चला,
पायाखाली फिरव, ते पाय उचलतात वर.
हा महिलांचा दुसरा गट आहे.
आजचे कार्यक्रम युट्यूब चॅनलवर दिसणार आहे Pritesh Kavale ब्लॉग मध्ये.
रेडी काय रेडी?
उद्या परत बघा कोण जिंकलं कोण हरलं.
हा महिलांचा दुसरा गट आहे.
घे चल.
रेडी? एक, दोन, तीन. महिलांचा खुला गट सेकंड राऊंड. हा खुला गट साडीवाला दिसतोय.
चमचा चावू नका हो, चावा नाही तर.
चला, चला, धक्का मारा धक्का.
हा महिलांचा फायनल गट आहे. 2 गट केले होते, त्यातून 3-3 निवडले होते. हा फायनल गट आहे.
विजयला बोल. ए
रेडी? एक, दोन, तीन. चला, खुला गट फायनल. चला, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. चला की बघा, चला की बघा.
पडली पडली पडली.
बघा, पंच लक्ष ठेवा.
पुरव पडली अगोदरच.
हा मुलींचा पहिली ते 5वीचा गट आहे. बस बस थांब.
हा रे, रेडी? एक, फाऊल. एक, दोन, तीन. चला, पहिले ते चौथे मुली चार स्पर्धक 3 नंबर.
सावकाश, सावकाश.
आपल्यासोबत Pritesh Kavale YouTube channel.
बेडूक उडी हा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि ही आहेत खुल्या गटाची बेडकं आहेत सगळी.
खुला गट बेडूक उडी मारणे. पाचवा
वाढ आहे, वाढ आहे. उभा राहिला की स्पर्धक बाद केला जाईल.
दाखव दाखव.
हा,
ना, हात टेकायचा, हात टेकायचा.
सुरेश भक्त
हा, बाजू बघ.
Pritesh Kavale blog तर्फे चेकिंग करण्यात येईल, त्याच्यानंतरच नंबर
अंगठे निघता तो, अंगठे निघता तो,
आम्हाला जरा आराम करा. चार स्पर्धक 3 नंबर रेडी आहे.
बेड.
1, 2, 3. चला, मोठी बेडूक आहे, मोठी बेडूक आहे. हा, वाडीतले बेडूक आहे, वाडीतला.
आय गं, मला का? हा, हा बेडूक बघ, हा बेडूक बघ, हा बेडूक बघ.
थोडी
पाचवी ते दहावी खुला गट आहे.
दहावी मुले.
स्पर्धक जरा जास्त असल्या कारणाने दोन गट करण्यात येणार आहेत. हा पहिला गट आहे.
2, 3. पंच लक्ष ठेवा.
अरे माझा दम निघतो.
बेडूक नीट राहिला पाहिजे, उलटा झाला नाही पाहिजे.
अबो बेडूक आला बघ, शेतावरचा बेडूक आला, शेतावरचा. अरे चाल. पाचवी ते दहावी सेकंड राऊंड आहे, दुसरा गट आहे.
1,
बोला बजाव बजाव. पहिलीच ना.
2, 3. बेडूक नीट राहिला पाहिजे. पंच लक्ष ठेवा, पंच लक्ष ठेवा. 2, 3. पंच लक्ष ठेवा.
वा वा. पहिली ते चौथी मुले.
रेडी? 1, 2, 3.
हा छोटा शिशु मोठा शिशु बेडूक उडी मुलांची.
दुर्वेश कवळे, अथर्व चापडे, करण चापडे, संचित मात्रे, जरा आतमध्ये बसा ना, महिलांना बघू द्या. ते छोटा शिशू
नर्सरी ते छोटा शिशु हा मुलांचा गट आहे.
रेडी काय? 1 2 3.
पहिली ते चौथी मुली हा गट आहे बेडूक उडीचा.
चला, पहिली ते चौथी मुली रेडी. 1 2 3.
पाचवी ते दहावीचा हा मुलींचा गट आहे.
बेडका बैलगाडी, घोडागाडी, कुठला वार? चला, 1 2 3. चला, पाचवी ते दहावी बेडकीन आल्या, बेडकिनी. हा पिवळी बेडकीन दिसते.